शुभ सकाळ मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज आलो आहे माझ्या गावी, कारण की इकडे भैरवनाथाची यात्रा आहे, त्याच्यामुळे आलो आहे मी गावी. आणि आता दिवसभरामध्ये जे काय होईल, जे काय घडेल तुम्हाला सर्व शेअर करेन, तर प्लीज ब्लॉग कंटिन्यू करा, ते स्किप करू नका. तर चला पुढे बघूया.
गाडी लाव लावू गाडी इकडनं गाडी पास तिकडे.
हं? हं? लाव की,
लावू ना.
चल लाव, चल इथंच लाव इथंच. तर मित्रांनो अशा प्रकारे आलं मी, आम्ही आलो रानामध्ये. पाहू शकता ह्यो आत्ताचा पोरगा आहे माझ्या प्रसाद म्हणून. तर आम्ही दोघं आलो शेतामध्ये, यश आणि विके अगोदरच आलेत. सगळं भिजवलंय, ओलं झालंय सगळं. आणि हे आहे बाजरी, ऋषाची आहे बाजरी आहे ऋषाची. आणि इकडे सकाळ सकाळी भावाने भजी आणलेत. हे आमचं रान. आलं आता रानात. हा आहे आमचा बैल, लय गरीब आहे, शिंग तुटलंय भावाचं एक, एवढी तोडली यांनी. तर सकाळ सकाळी काय घरी काय नव्हतं गेलेलं म्हणून आम्ही आणलेत भजी रानात. पाहू शकताय मित्रांनो, बघा एवढं काढलंय मी सगळं, एवढं सगळं मी काढलंय आणि विकेन यांनी काढले. थोड्या वेळात त्या गाडीत भरायचं नाहीच घरी. सकाळचे आठ वाजले तरी पण खूप ऊन लागतंय. मुंबईचं ऊन आणि इकडच्या उन्हामध्ये लय फरक आहे.
एंट्री.
आम्ही आम्ही एंट्री मारतोय मुंबईचे पाहुणे.
<laughs> मुंबईचं पाहुणे. चल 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 चल, सोड की दाना दाना.
राष्ट्र
असं म्हणल्यावर का संध्याकाळ व्हायची आपल्याला. मला पण अशा कामाची सवय आहे, कारण की मी पण पहिले इकडे राहिलो होतो, तर त्याच्यामुळे मला पण एवढं काय वाटत नाही या कामाचं. आणि सकाळ सकाळ रानात लवकर यायला लागतं, इकडे ऊन लय लागतं बेकार. हे बैल इथं खात होता, इथून तिकडे गेलाय. हे सगळं आमचं शेत आहे टोटल. हे बघू शकता, हे वृक्षाचं शेत आहे, हे बाजरी आहे आणि हे आमचं आहे. म्हणजे इथून खालपर्यंत, खालून त्या आंब्याच्या इथपर्यंत असं टोटल सगळं आपलं शेत. खूप थंड अशी हवा पण लागते आणि एकदम म्हणजे असं मस्त फील होत आहे गावाकडं. खरंच गाव ते गाव असतं भावांनो, किती पण काय बोला तुम्ही. आणि हे आमचं छकडं, याला छकडं बोलतात. म्हणजे ह्याला एकच बैल, एकच बैल झोपतात ह्याला, आणि तो बैल तिथे आहे. आणि आता घरी घेऊन जाणार मी भरून गाडी. झोपलाय बैल कसा आहे सांगायला लागत नाही भावाला. भाव आता चालवणार आहे गाडी. आता बघ कशा प्रकारे आमचा गाडी हँडल करतोय गाडी. <laughs> चल. <laughs> फायनल आता गाडी भरून झाली, एवढं राहिले भरायचं. गाडी भरली सगळी, आता जातो घरी घेऊन. एवढं काढले आम्ही आल्यापासून, एक दोन आणि एवढं आता ते राहिले.
मला कसं माहिती, गावाला असलं ना त्या पटीची मजा असते. नंतर इथं असं महिना दोन महिना राहिला की
नीट लाव रे.
मुंबईची बाय असं म्हणलं गाड्या क्रॉस घातले कामावर.
याला म्हणतात बैल. याला ड्रायव्हर नाही लागत आणि काय नाही, एकटा म्हणलं तरी गाडी घरी घेऊन जातोय. कसं आहे आता एकटं गाडी काढणार बाहेर आहे. पुढं गाडी आहे म्हणून थांबावं लागलं, आता ह्याने एकटं बाहेर गाडी काढता, याला ड्रायव्हरची गरज लागत नाही. थांब, चल चल चल,
आणखी तर तर चला तर.
थांब थांब थांब, चल घे, चल चल बाबा, चल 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 का
ए तू जा पुढे बाबा, ए गाडी गाडी झाली.
चल. याला कोणाची गरज लागत नाही. ए पुढे गाड्या बिड्या असल्या व्हायचं वांद. हा कसं आहे, ड्रायव्हर नाही काय नाही, घरापर्यंत नेणार गाडी अशात आहे. कोणाची गरज लागत नाही. याला बोलतात मुक जनावर. लगाय लय भारी राव. होय लय भारी इकडे. कसं आहे,
भारी ना का मजा.
गाडी आली तरी भावाने गाडी साईडला घेतली. याला म्हणतात बैल. बघा कोणच नाही, कोणच नाही, एकटाच घेऊन चाललाय.
व्हिडिओ व्हिडिओ काढा व्हिडिओ. राहू दे.
चल.
दे चल बस चल.
हा, सुटी दे चल, सुटी दे चल.
चल, त्याला नाही काय लागत. विहिरीच्या इथून बरोबर गेली का ते?
बरोबर जातो, बरोबर जातो रे, बरोबर जातो.
हा वर सवय लागली त्याला.
अरे मी त्याला दोन तीन वेळा असं मोकळा
रानात ना बाहेर बिकटीच काढते गाडी ती.
रानात मी एकटेच बाहेर काढतो, डायरेक्ट घरी जातो. त्या जागेवर थांब थांब, त्या जागेवर जातो थांब.
तर अशा प्रकारे ते ऊसाचं वगैरे आणि आपले सगळे बसाय बसले, ते सगळे चुलतेचे वगैरे राहणार. आणि समोरचे दिसतं ते आपलं नारळाचं झाड आहे आणि वृक्षाचं घर, हे आपलं घर आहे. हे म्हशी वगैरे. तर ही आहे गाई यायला झाली आहे. आणि आमचं कुत्रं. आणि हा आहे आमचा गाईंचा ओटा. हे आमच्या गाई आहेत. आणि हे दूध काढायची मशीन, ही आहे दूध काढायची मशीन. काय रे काय? तर फायनली गाडी आणली घरपर्यंत. काय बोलतोय? कुठली ही? थांबव का बैल, थांबव एक मिनिट. चल घे चल, इकडे इकडं दाव ओढू नको, चल
त्याला वाढायचं नाही इकडं तर काय करू?
हांदा आपण. काकांसोबत दुसऱ्या रानात आलो ऊस आणायला. हे पाहू शकता पपया कसे आहेत, मोठ्या मोठ्या पिकलेले नाही एक पण, पण झाड बघू शकता तुम्ही कसं आहे.
पप्पा ऊसाच्या मुळ्या काढतायत. किती काढल्या ते? हा आलाय की. किती काढले ते? हा सात आठ दहा. तुम्हाला तुम्हाला बरं जमलंय, तुम्हाला बरं जमलंय.
किती लावून तोडायचं असतं काय
तर अशा प्रकारे मित्रांनो मी घेतलेले आहेत ऊसाच्या मोळ्या, पाहू शकता. गावाला आल्यावर अशी कामं करायला लागतात, पण सवय. तर एवढ्या मी आणल्या येताना सोबत. चले परताव्या.
मला उचलायचीच नाही वाटत.
<laughs>
पहिले आणले आम्ही आणले पहिले आणायचं पडले.
चल, मला तर कुठे सवय बाबा. तर आता परताव्या मुळे घेणार आहे. बांधलेली असेल बघ की पप्पा आणि काका बांध माहिती घेते. सुरेश शेठ काय म्हणून. किती वाजता आला रे? किती वाजता आला काल? भावाने उचलली मोळी, ऊस घेतलाय खायला. चले बापे,
आम्हाला उचल नाही म्हणा,
या घेतलात भुईमुगाच्या शेंगा खायला.
आम्ही आम्ही आम्ही
हा आहे भुईमुग वृक्षाचा. तर अशा प्रकारे पप्पांनी पण मोळ्या आणल्यात. हा
पाच सहा ते हाती घेऊन ये.
हम्म चाललंय भाऊ, गेले घेऊन घरी. तर अशा असते दिवसाची रुटीन. अशा प्रकारे आलो घरी मी आता. तर ही आहेत अशी छोटी छोटीशी झाडं, हे चिंचेचं झाड आणि इकडे आजीने लावलेले आहेत वांगी. हे आहेत वांग्याची झाडं. तर वांगे पण लागले छोटे छोटेसे बघा.
हे आहेत मगाशी बघितलेला तो बैल, हे बारकी वासरं, ही साधी गाई, ही म्हैस आहे. आणि इकडं पण बारके बारके वासरं आहेत. आणि हे आत्याचं बोकड, आणि ह्या शेरड पोषक दूध. तर अशा प्रकारे झालेल्या आहेत गाड्या खाली. आणि या दिवसभराचं खाणं गाय गुरांचं. आणि याय- आता यायला झाली आहे. हे आमचं कुत्रं आणि हे आमच्या आंब्याची झाडं. कसं आहे चिंटू शेट. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी माझा ब्लॉग इथेच थांबवतो. आणि तुम्हाला जर माझा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत जय शिवराय.